श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. दरवर्षी दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. तर यावर्षी सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. योगायोगाने यंदा श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारने होणार आहे आणि शेवटसुद्धा सोमवारी म्हणजे पाचव्या श्रावणी सोमवारी होणार आहे. भगवान शिवाला श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की याच महिन्यात भोलेनाथ माता पार्वतीसोबत पृथ्वीच्या दर्शनासाठी येत असतात. यावेळी ते आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. श्रावण महिन्यामध्ये महादेवांसोबत माता पार्वतीची विधीसह पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत आणि उपासनेला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात श्रावण महिन्यासाठी काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. या वास्तुउपायांचे पालन केल्याने शिवभक्तीचे फळ दुप्पट होते आणि सौभाग्यसुद्धा वाढते. यासोबतच वास्तूमध्ये भगवान शंकराची पूजा करताना काही गोष्टींची विशेष काळजी घेण्याचे सांगण्यात आले आहे. काही नियमांचे पालन करणं खूप आवश्यक आहे. तर श्रावणी सोमवारी कोणते नियमांचे पालन करावे, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी टाळाव्यात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रावण महिन्यात आपण शिवलिंगाला जल किंवा दूध अर्पण करत असतो. श्रावण महिन्यात शिवलिंगाला जल किंवा दूध अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. परंतु शिवलिंगाला पाणी किंवा दूध अर्पण करण्यापूर्वी आपण ते कोणत्या पात्राने करतोय त्याचा विचार नक्की करावा. म्हणजेच स्टील किंवा तांब्याच्या भांड्यातून देवाला पाणी किंवा दूध अर्पण करू नये. त्यांना दूध अर्पण करण्यासाठी तुम्ही पितळेचं भांडं किंवा पितळेचा ग्लास, पितळेचा तांब्या तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण भगवान शंकरांना श्रावणी सोमवारी पूजा करताना बेलपत्र अर्पण करत असतो. बेलपत्राशिवाय शिवपूजा पूर्ण होत नाही. भगवान शंकराच्या पूजेत अर्पण केलेले बेलपत्र हे तुम्ही सोमवारी तोडू नये. आपल्याला जर श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करायचे असेल तर ते आदल्या दिवशी म्हणजे तुम्ही रविवारी तोडून ठेवू शकता. शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी ते बेलपत्र खराब तर नाही ना ते नक्की बघा. म्हणजेच काय तर ते फाटलेली, तुटलेली किंवा आळ्यांनी कुरतडलेली, खराब झालेली नसावीत. बेलपत्र ही पूर्ण स्वच्छ असावीत. त्यासोबतच बेलपत्राला 3 पाने असावीत. एखादं पान तुटलेली, खराब झालेली बेलपत्र तुम्ही गाला अर्पण करू नका. त्यासोबत आपण बेलपत्र अर्पण करत असताना ती नेहमी उलटी अर्पण करावीत. म्हणजेच बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग आहे तो वरच्या दिशेने येईल या पद्धतीने तुम्ही ते शिवलिंगावर अर्पण करा. त्यानंतर सोमवारी दुग्धाभिषेक विशेषतः भगवान शंकरासाठी केला जातो. दूध अर्पण केल्याने चंद्रसुद्धा प्रसन्न होतो आणि चंद्रदोष दूर होतो. तसेच या दिवशी चुकूनही दुधाचे सेवन करू नये. भगवान शिवाची पूजा करताना तुळशी पाने म्हणजे तुळशीपत्र, सिंदूर या गोष्टी तुम्ही भगवान शिवाला अर्पण करू नका. त्यासोबत पूजा करताना शिवलिंगावर शंखातून पाणी अर्पण करू नये. शिवपूजेत शंख वापरण्यास मनाई आहे. सोबत आपण भगवान शिवाला गंध लावत असतो, तर तुम्ही सिंदूरचा गंध लावण्याऐवजी चंदनाचा गंध लावा किंवा मग अष्टगंध किंवा बुक्याचा तुम्ही गंध लावू शकता. नंतर आपण श्रावणी सोमवारी शिवमंदिरात गेल्यानंतर शिवलिंगाला प्रदक्षिणा घालत असतो. श्रावण सोमवारी पूजा करताना शिवलिंग किंवा महादेवाच्या मूर्तीची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. आपल्या हिंदू मान्यतेनुसार भगवान शंकराची अर्धीच परिक्रमा केली जाते. तसेच त्यांना अर्पण केलेले पाणी हे ओलांडू नये. जर तुम्हाला श्रावण महिन्यात लिंगाची प्रतिष्ठापना करायची असेल किंवा तुमचा पहिला श्रावण महिना असेल, पहिला श्रावणी सोमवार असेल आणि तुम्हाला शिवलिंग खरेदी करून तुमच्या घरी स्थापन करायचे असेल तर तुम्ही ते शिवलिंग तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात पण करा. ही दिशा देवदेवतांची दिशा असल्यामुळे ही दिशा सर्वात शुभ मानली जाते. या दिशेला भगवान शिवाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी राहते, त्याचसोबत घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. यासोबतच हे नेहमी लक्षात ठेवा की श्रावण महिन्यामध्ये घर पूर्णपणे स्वच्छ ठेवावे आणि श्रावण महिन्यात जर घर अस्वच्छ ठेवले तर कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. त्यामुळे श्रावण महिन्यात तुम्ही तुमच्या घराची दररोज स्वच्छता करावी. भगवान शंकर ज्या दिशेला बसलेले आहेत त्याच दिशेला भगवान शंकराची मूर्ती किंवा शिवलिंग स्थापन करावे असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान शिवाचे निवासस्थान हे कैलास आहे आणि कैलास हे उत्तर दिशेला आहे. त्यामुळे आपण शिवलिंग किंवा भगवान शंकराची मूर्ती ही उत्तर दिशेला स्थापन करावी. जर तुमच्या देवघरात तुम्ही स्थापन करत असाल तर देवघराच्या उत्तर दिशेला तुम्ही शिवलिंग स्थापन करावे. त्यानंतर आपण श्रावण महिन्यात जेव्हा दररोजची देवपूजा करतो किंवा भगवान शिवा किंवा श्रावणी सोमवारी भगवान शिवाची पूजा करतो त्यावेळी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. सोबतच आपले देवघर, देवघरातील देवी देवतांच्या मूर्ती हे वेळोवेळी स्वच्छ करत जा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. श्रावण महिन्यात सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात, कोणते नियम पाळावेत ते बघूयात. उपवास करताना, व्रत करताना ब्रह्ममुहूर्तावर उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. श्रावण महिन्याच्या श्रावणी सोमवारी भगवान शिवाला पाण्याने किंवा गंगाजलाने अभिषेक केला जातो. परंतु जर विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाचा अभिषेक हा दूध, दही, तूप, मध अर्थातच काय तर पंचामृतानं केला जातो. मानलं जातं की पंचामृतानं अभिषेक करताना मंत्राचा जप करणं खूप महत्त्वाचं आहे. महिन्यात श्रावणी सोमवारचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने उपवासात ताक, नारळ पाणी, लिंबू पाणी पदार्थांचे जास्तीत जास्त सेवन करणे फार महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्ही दिवसभर तंदुरुस्त आणि निरोगी राहाल.
श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारचा उपवास हा पाण्याशिवाय म्हणजेच निर्जला व्रत कुणी करू नये. वास्तविक बघितलं तर पाणी न पिल्याने शरीरातील हानिकारक घटक शरीरातून बाहेर पडू शकत नाहीत. यामुळे शरीरात अनेक प्रकारचे आजार होतात. त्यामुळे पाणी पित राहावे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करत असाल, कोणताही उपवास करत असाल, फक्त श्रावण महिन्यातच नाही तर कोणता श्रावण महिन्याव्यतिरिक्त कोणताही उपवास करत असाल, कोणताही देव असं म्हणत नाही की तुम्ही शरीराला त्रास द्या मग मी तुम्हाला प्रसन्न होईल. शरीराला त्रास देऊन कोणताही देव प्रसन्न होत नाही. त्यामुळे तुम्ही एका वेळी चार उपवास करू शकता, परंतु निर्जला व्रत कुणीही करू नये. देव प्रसन्न तर होणार नाही, परंतु तुमच्या शरीराला त्रास नक्की होईल. अशा गोष्टी तुम्ही टाळायला पाहिजेत. श्रावण महिन्यात आपण श्रावणी सोमवारचा उपवास करतो. या उपवासात आपण एक वेळा जेवण करू शकतो. उपवास सोडताना कधीही जड अन्न खाऊ नका, यामुळे पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. त्यासोबत तुम्ही उपवास सोडताना कमी मिरची आणि कमी मसाल्याचे अन्न खाण्याचा प्रयत्न करा. तुमचे आरोग्यही स्वस्थ राहील, तुम्हाला तुमच्या व्रताचे फळसुद्धा नक्कीच मिळेल. होता आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.